आज बनवला आहे गाजर हलवा, खूपच पौष्टिक, टेस्टी आणि तोंडात टाकताच विरघळणारा आणि तुम्हाला गुलाबजामुन खाण्यासारखी टेस्ट येईल. आणि त्यासाठी गाजर आणलेले, भरपूर गाजर यायला लागले बाजारात आणि असे छोटे गाजर आणायचे आणि त्याची अशी हलक्या हाताने साल काढून घ्यायची, पूर्ण स्वच्छ करून घेतले. आणि गाजर खूप पौष्टिक असतात, लहान मोठे सर्वांनाच खायला द्यायचे. आणि असा जर हलवा बनवला तर तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि घरच्या साहित्यामध्ये आणि असं बारीक किसणीने किसून घ्यायचे गाजर सर्व. आणि या बारीक गाजरांना खूपच चव असते आणि गोड असतात. आणि खूपच सिंपल आहे गाजर हलवा. आणि मी पाववाटी साजूक तूप घेतलेलं. आणि त्याच वाटीने थोडंसं दाबून पुन्हा असा गाजराचा किस परतून घ्यायचा आहे 1 मिनटं तरी. आणि अशा पॅनमध्ये करायचा जाड बुडाच्या, गॅस मिडियमच ठेवायचा आहे. आणि त्यामध्ये त्याच वाटीने 1 वाटी दूध आणि दूध पूर्ण आटवून घ्यायचं आहे. पूर्ण आटवून घ्यायचं आहे दूध आणि छान असं आटून झालं आहे दूध. पूर्ण असं गाजराला कोटिंग झालं आहे आटवलेलं दुधाचं आणि त्याची चव छान लागते.
आणि त्याच वाटीने पाव वाटी साखर घ्यायची. पाव वाटी साखर. आणि आता साखरेला पाणी सुटेल आणि ते पाणी पण आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आणि त्या साखरेचा असा पाक होईल, घट्ट घट्ट करून घ्यायचं आहे साखर पण. आणि घरचं साहित्य गाजरच्या हलव्याला लागणार. आणि त्यामध्ये 2 चमचे साय टाकायची, साय असतेच आपल्या घरी. आणि पूर्ण असं घट्ट झालंय. हे बघा किती छान झालाय, कलर पण छान आला आहे. आणि त्यामध्ये असल्यास ड्रायफ्रूट टाकायचे, किशमिश आणि काजू बदाम नाही टाकले तरी चालतील. मिक्स करून घ्यायचे त्यामध्ये. आणि हलवा तयार. खूपच पौष्टिक, टेस्टी आणि रसरशीत गुलाबजामसारखी टेस्ट आणि गाजर हलवा तयार. नक्की बनवा अशाच प्रमाणामध्ये. हे बघा किती छान झाला आहे. खूपच टेस्टी. Thank you.